नमस्कार, मी हुमा सय्यद. My TV Marathi 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहूया आज
अहमदनगर सिद्धार्थनगर या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती जमाती शहर जिल्हा उपाध्यक्ष, बहुउद्देशीय कामगार संघटना जिल्हाध्यक्ष, भारतीय लहुजी सेना नगर जिल्हा संपर्क प्रमुख साहेबराव शंकरराव काते यांनी मनोगत व्यक्त केलं. अण्णाभाऊ साठे यांना पुष्पहार अर्पण करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
राव शंकर काते, राहणार लालटाकी, भारतकर कॉलनी, अहमदनगर. मी भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती जमातीचा जिल्हा उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा मी नगर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. मी ह्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्यापाशी सिद्धार्थनगर, अहमदनगर या ठिकाणी आमचा सर्व समाज आणि त्यांना अण्णाभाऊ साठेंना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व नगर जिल्ह्यामधला सगळा समाज, आमचा सर्व मातंग समाज, सर्व इतर सर्व समाज आमच्या अण्णाभाऊ साठे पुतळ्याला हार घालण्यासाठी या ठिकाणी अण्णाभाऊ साठे पुतळ्यापाशी आम्ही सर्व लोक जमतात. कार्यकर्ते, इतर सर्व समाजाचे बी लोक येतात आणि पुष्पहार अर्पण करणार अण्णाभाऊ साठेंना. अण्णाभाऊ साठेंनी जे काही काम केलेलं आहे ते काम बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसंग फिरून सगळं काही काम हे समाजासाठी महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये चांगलं काम झालेलं आहे. ते समाजाचा आमचा नेता आहे, समाजाचं भारत भूषण आहे. आम्ही एक सरकारला विनंती केलेली आहे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे, तसंच आमची बी जयंती 104 जयंतीनिमित्त आम्ही सरकारला प्रत्येक वर्षी विनंती करतो. कलेक्टर साहेब असू, मुख्यमंत्री असू, पंतप्रधान असू, आम्ही फॅक्सनी कळवतो, SP कलेक्टरला कळवतो की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, ही आम्ही कळकळून दरवर्षी विनंती करतो. परंतु सरकार त्याच्यावर दुर्लक्ष करतोय आणि दर जयंतीला महाराष्ट्रामध्ये नाही, पुऱ्या भारतामध्ये जशी सुट्टी लागती बाबासाहेब आंबेडकर जयंतीला, इतर दुसऱ्या बी जयंतीला, आमच्या अण्णाभाऊ साठे जयंतीला सुट्टी देत नाहीत. त्यावेळेस सुट्टी पाहिजे आम्हाला, म्हणून आम्ही दरवर्षी आम्ही विनंती करतो कलेक्टर, SP, DIG, IG, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती त्यांना बी विनंती आम्ही दरवर्षी करतो की अण्णाभाऊ साठेंच्या याला तुम्ही दरवर्षी सुट्टी द्या, सरकारी सुट्टी द्या, हक्काची सुट्टी द्या. परंतु दुर्लक्ष सरकार करतंय. दरवर्षी आम्ही इथं भाषणामध्ये उल्लेख करतो, घोषणामध्ये उल्लेख करतो, तरी नुसते हा हा म्हणतात आणि दुर्लक्ष करतात. आणि मी दुसरा एक मुद्दा तुमच्यापाशी मांडतो की अण्णाभाऊ साठे हे महामानव आहेत. अण्णाभाऊ साठेंनी आज जगामध्ये त्यांचे पुतळे आहेत. रशियामध्ये पुतळा आहे, मुंबईमध्ये पुतळा आहे, राजस्थानमध्ये पुतळा आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता त्यांचे पुतळे उभारण्यासाठी लोकांनी विचार केलेला आहे. आमच्या समाजाचं नाही, इतर दुसऱ्या समाजाचे सुद्धा लोक हे करतात. परंतु मुख्यमंत्री मनोहर जोशी होते 20-25 वर्षापूर्वी, त्यावेळेस मी शिवसेनेचा शाखा प्रमुख होतो आणि सरकार होतं शिवसेना भाजपचं. आम्ही अशी जयंतीच्या निमित्त मुख्यमंत्र्याकडे गेलो. 8 दिवस जयंती असताना आणि मनोहर जोशी हे माझ्याच एकदम जवळचे होते, मला चांगले ओळखत होते, म्हणून आम्ही शिष्टमंडळ मुंबईला गेलो मंत्रालयामध्ये आणि मुख्यमंत्र्याला विनंती केली की बाबा हो, अण्णाभाऊ साठेंचा परिवार आहे, त्या परिवाराला मुख्यमंत्री निधीतून मदत करा. 25 लाख रुपये मुख्यमंत्र्यांनी दिले आणि अण्णाभाऊ साठेंचं वाटेगाव गाव आहे, तिथं अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारण्यात आला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.